मला माहीत होतं माझं वजन कमी होणार नाही, तरी मी क प्रयत्न करायचे सोडले नाही आणि एका महिन्यामध्ये तब्बल मी दहा किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे. हे दहा किलोपर्यंत वजन मी कसं कमी केलं हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला पटकन एक सबस्क्राईब करा. माझं नाईंटी फाय किलो वजन होतं, ते सेवन्टी फाय किलोपर्यंत मी वजन आणलेलं आहे. कशा पद्धतीने मी हे वजन कमी केलेले आहे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नाईंटी फाय किलो माझं वजन होतं आणि यामध्ये मला थायरॉईड डिटेक्ट झाला होता आणि थायरॉईडची गोळी मी जवळजवळ दोनशे एम जीची गोळी घेत होते. डॉक्टरांनी सांगितलं आता जर थायरॉईड नॉन नॉर्मल झाला नाही, तुमचं वजन जर कमी झालं नाही तर तुम्हाला अजून टॅबलेट वाढवावी लागेल आणि ह्या चिंतेत मी होती. आता वजन कमी कसं करायचं ह्याच चिंतेमध्ये होते. बऱ्याच वेळेला मी बरीच औषधं ट्राय केली, खूप असे शेक घेतले, खूप असे दिवस दिवस उपाशी राहून बघितलं, खूप डाएट केले, खूप वेगवेगळ्या पावडरी ट्राय केल्या, वेगवेगळे डाएट्स ट्राय केले, खूप काय काय केलं, परंतु वजनच कमी होत ना, हालत नव्हतं. कुठले कुठले शेक घेतले त्याने दोन चार किलो वजन कमी झालं माझं दोन तीन महिन्यामध्ये, परंतु ते सोडल्यानंतर पुन्हा वजन वाढलं. एवढी हताश झालेली होते मी. तितक्यात मला दुर्गा हर्बल पावडर ही फेसबुकवरती मी रील बघितली आणि खूप चांगले रिझल्ट बघितले, खूप चांगले रिव्ह्यू बघितले, म्हणून मला असं वाटलं हे औषध मीही परचेस करावं, मीही औषध घ्यावं आणि ह्या औषधांचा रिझल्ट काय आहे हे बघावं. इच्छा नव्हती, इच्छा नसतानासुद्धा शेवटचा पर्याय म्हणून मी हे औषध परचेस केलं आणि त्यानंतर आठ दहा दिवसांनी मी पुन्हा हे औषध घ्यायला चालू केलं. औषध घ्यायला चालू केल्यानंतर डिमोटिवेट तर अगोदर बाकीच्या प्रॉडक्टने खूप झाली होती, कारण तो इच्छाच राहिली नव्हती औषध घ्यायची. आता कुठलं औषध घेऊन ड वजन कमी होतं हा भ्रम होता, हे मी सरळ डोक्यातून काढून टाकलं होतं. पण तो आता शेवटचा पर्याय म्हणून मी दुर्गा हर्बल पावडर ही जी आहे ती मी घेतली आणि सकाळ संध्याकाळ दोन वेगवेगळ्या पावडरी, एक डिटॉक्स पावडर आहे रात्री सकाळसाठी आणि हर्बल पावडर आहे रात्रीसाठी, अशा दोन वेगवेगळ्या पावडरींचं पॅकेट येतं. तीन महिन्याचा कोर्स असतो हा, मी एक महिन्याचा घेतला. एक महिन्याचा कोर्स मी घ्यायला सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला मला हलकं वाटायला लागलं, पोट साफ व्हायला लागलं, वात शरीरातला निघून गेला, पित्ताचा त्रास माझा होता तो कमी झाला आणि बघता बघता एका महिन्यामध्ये माझं तब्बल सात किलोपर्यंत पहिल्या महिन्यामध्ये माझं वजन कमी झालं आणि दुसऱ्या महिन्यामध्ये तब्बल माझं दहा किलोपर्यंत वजन कमी झालं होतं. या एका पावडरमुळे मला इतका फायदा झाला, माझी केस गळती थांबली, वजन कमी झाल्यामुळे प्रचंड आनंदी झाले होते मी. केस गळती थांबली, स्किन माझी एवढी खराब झाली होती, पिगमेंटेशनचे डाग आले होते, ती देखील तीन महिन्याच्या कोर्समध्ये कंप्लीट क्लिअर होऊन गेली, एकदम ग्लास स्किन झाली.
याच्यामुळे माझा इतका विश्वास बसला पहिल्या महिन्यामध्ये, तर मी तीन महिन्याचा कोर्स ऑर्डर केला आणि तब्बल मी नाईंटी फायची होती, आता सेवन्टी फाय किलो माझं वजन आहे. माझी वेट लॉस जर्नी चालू आहे. मी एका महिन्यात तब्बल सात किलोपर्यंत वजन पहिल्या महिन्यात कमी केलं, दुसऱ्या महिन्यात दहा किलोपर्यंत वजन कमी केलं. तुम्हाला जर तुमचंही वाढलेलं वजन असेल, कुठल्या हेल्थ इश्यूनुसार हेल्थ इश्यूमुळे तुमचं वजन जर वाढलं असेल आणि ते जर तुम्हाला कमी करायचं असेल तर एकमेव शुद्ध प्रोडक्ट म्हणजे दुर्गा हर्बल. याचे काहीही साईड इफेक्ट नाही. डोळे झाकून तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता. हे इतकं सुपर प्रोडक्ट आहे. हे जर प्रोडक्ट तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर जी आहे ती बुक करा. औषधाचे काहीही साईड इफेक्ट नाही आहे. ओव्हरवेट असेल किंवा अंडरवेट असेल किंवा बेली फॅट कमी करायचं असेल किंवा थाईज कमी करायचं असेल किंवा हाताचे एल्बोचे चरबी कमी करायची असेल तर नक्की ट्राय करायला हरकत नाही. धन्यवाद.